नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी अशी ही लसणाची चटणी चटपटीत झालेली आहे आणि एकदम झणझणीत. हे बघा, महिनाभर टिकणारी ही चटणी आहे, अगदी विकत आणल्यासारखी ही चटणी झालेली आहे. तर आता आपण याची रेसिपी बघणार आहोत. अगदी डोस्यासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. तर इथे कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. हे शेंगदाणे मी साल काढून घेतलेले आहेत, थोडेसे भाजलेले आहेत हे शेंगदाणे, तरी परत मी एकदा हे अजून भाजून घेते मंद आचेवर. आता हे शेंगदाणे थो थोडेसे भाजले असल्यामुळे आता आपण ह्याच्यात घालणार आहोत एक वाटी सुकं खोबरं. ज्या वाटीनीच मी शेंगदाणे घेतले त्याच वाटीनी खोबरंही घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरंही आपल्याला मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी हे सुकं खोबरं मंद आचेवर असं भाजून घेते. आपण आता ह्याच्यासोबतच लसूणही भाजून घेणार आहोत. लसूण आपल्याला सोलून घालायचं नाही याच्यामध्ये, फक्त मागचं आणि पुढचं असं टोक काढून घ्यायचं आहे आणि सालासकट लसूण आपण घालणार आहोत याच्यामध्ये. तर दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण आपण ह्याच्यासोबत भाजून घेऊया. लसूण याच्यासोबत भाजल्यामुळे अगदी त्याचे सालही बारीक होते आणि खायलाही छान टेस्टी लागते लसूण चटणी. अगदी विकत आणल्यासारखी ही लसूण चटणी आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर हे बघा, मंद आचेवर मी भाजून घेते. ह्याचा थोडासा कलर बदलत आलेला आहे खोबऱ्याचा आणि शेंगदाणे हे आपले थोडेसे भाजलेलेच आहेत. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे पांढरे तीळ. तीळ ही आपल्याला असे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी छान महिनाभर टिकते आणि स्वादही छान येतो चटणीला. तर हे बघा, आपलं खोबरंही भाजत आलेलं आहे, कलर बदलत आलेला आहे आणि तीळही भाजत आलेले आहेत. चटचट असे तीळ उडत आहेत, म्हणजे आपले तीळ पण भाजलेले आहेत. तर आता आपण हे बघा, बघूया लसूण भाजलाय का ते. तर हे बघा, छान कलर आलेला आहे. हे बघा, लसूणही छान भाजलेला आहे. साल ह्याची अशी मोकळी होत आलेली आहे, म्हणजे लसूणही छान भाजलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण गॅस बंद केल्यावर परत दोन तीन मिनटं ह्याच्यातच कढईमध्ये ठेवणार आहेत आणि दोन चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. अशी जर चटणी तुम्ही बनवून ठेवली तर थालीपीठ, चपाती, भाकरी किंवा डाळ भातासोबतही तुम्ही ही तोंडी लावण्यासाठी चटणी खाऊ शकता.
आता आपण घालणार आहोत ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि जिरं घातल्यावर आपल्याला हे जाडसर असं मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं थंड झालेलं आहे. गरम असताना जर तुम्ही हे वाटून घेतलं तर खोबऱ्याचा लगदा होईल आणि शेंगदाण्यालाही तेल सुटेल. तर हे आपली चटणी मग ओलसर होईल, कोरडी राहणार नाही. म्हणून आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि मग वाटून घ्यायचं आहे. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. मी याच्यामध्ये बारीक मीठ घातले, तुमच्याकडे जर जाडं मीठ असेल तर तुम्ही जाडं मीठही घालू शकता. तर याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान आपली जाडसर चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.